तर ना आज लहान मासे पकडायसाठी आलो आहे, म्हणजे मेन म्हणजे मुर्हे मासे पकडायसाठी आलो आहे. दोन ट्रॅप आणले आणि एक जाळं आणलं आहे, जेणेकरून ते पण लहान मासे, जाळंसुद्धा 25चं आणले. तर चला ट्रॅप दाखवतो. दोन ट्रॅप आणलेत, पाहू मासे भेटतात का नाही आपल्याला. तर चला तिकडे लहान माशांचं जाळं सोडते आणि आपल्या इथे दोन ट्रॅप पहा, मागच्या व्हिडिओमध्ये वापरले होते आपण, पण त्यावेळेस आपल्या थाळ्या लहान होत्या, आता मोठ्याले आणलेत. आणि बाजरीचं पीठ त्याच्यात लहान खेकडे टाकलेत, तर ते टाकून घेतोय. तर ट्रॅप तयार झालेत आपले, त्याच्यात पीठ आणि जे खाद्य वापरले आपण पीठ म्हणूनच, तर ते टाकून घेतले. त्याच्यात थोडं बाहेर लावलं म्हणजे जेणेकरून मासे त्याच्यात जायला पाहिजे. दोन्ही याला लावेल आहेत, तर लावून घेतोय. करतो बंद कर.
करा का ट्रॅप लावतोय. ट्रॅपवरती मासे पहा, लहान मासे खूप आलेले आहेत त्याच्यावर, दिसत असतील तुम्हाला एकदमच. तर चला थोड्या वेळाने काढू आपण, तरी 5-1 मिनिटांनी काढू. आता थोडा वेळ येऊ देऊ मासे त्याच्यावर.
तर ट्रॅप लावपा झालेत आपले. पहिला एक ट्रॅप काढतोय असा.
मासे <laughs> मासे पहा त्याच्यात भरपूर आले. चला खाली करू. हा काढून घेतोय कारण इकडून नाही आलेले आहेत ते, तरी ते आता इथंच खाली उतरणार आहेत. हा ट्रॅप काढून घेतो. याच्यात सुद्धा भरपूर आलेले आहेत. सोडा बरं ते चौकशीत पाणी द्या बोल
बरेच तास ठेवतात तर बराच भेटतात ना.
ते होया आणि बंद करतो. इकडे जवळ आहे, जवळ. हा हा
हा.
<laughs>
रातभर लाईव्ह ठेवायचं.
पहिल्या ट्रॅपमध्ये पहा एवढे आलेले आहेत, त्याच्यात काही मुरू आणि बाकी फुलारे मासा आहे त्याच्यात लहान. त्याच्यात दुसऱ्या ट्रॅपमध्ये का डायरेक्ट पहा, हे पहिले ट्रॅपमध्ये आलेले आहेत मासे एवढे. काही मुरू आहेत आणि काही
फुलार
फुलारा मासा आहे एक, हा लहान. हे पहा, हा दिसत असेल तुम्हाला, हा फुलारा आहे. आणि हे पहा, हे मुरू.
झाकून ठेव.
आपल्या दोन ट्रॅपमध्ये पहा एवढे मासे भेटलेत. मुरू मासा जास्त करून, खूपच लहान आहे, काही मोठाले त्याच्यात ते पहा, बाकीचे असे मोठाले आहेत, जास्त करून लहानच आहेत. अर्ध पातीला भेटलंय मासे आपल्याला. तर संध्याकाळी रेसिपी करू आपण याची. तर भात काढायसाठी आलो होतो, हे भातसुद्धा थोडा झाला आहे, बाकी अजून भरपूर काढायचा बाकी आहे. तर चला तिथं गेल्याच्यानंतर तुम्हाला भात पण दाखवू. आपण भात मागं त्याला गोळीखत लावला होता, त्याचा व्हिडिओ एक बनवला होता आपण, मागं व्हिडिओ काढला होता त्याचा एक. आणि यावेळेस आपण भात आपलं झालेलं आहे, तर तेच भात काढण्यासाठी आलो आहे. तेवढ्यात थोडा टाईम भेटला आपल्याला, तर मासे पकडायला आलो होतो. तर मासे पकडून झालेत, मुरू मासेच आहेत. तर चला तर तिथं रेसिपी बनवू. आणि एक कॅम्प पण छोटासा एकदम कॅम्प केला आहे झोपण्यासाठी. आणि सकाळी ना धुक्का लय पडतोय, थंडी लय वाजवते त्यांनी, त्याच्याने छोटासा कॅम्प केला आहे राहण्यासाठी. तर इथं आपण आता आज 5-6 दिवस राहणार आहेत. तर चला मुरी मासेच खाऊ आता थोडे दिवस. मुरा मासा लगभग मार्केटला तळेगावमध्ये 800 रुपये किलो जातोय. पण आज आपण जास्त माणसं असल्यामुळं आपण हे मासे रेसिपीज करू, जेणेकरून आपण सुद्धा ते ट्राय करू. आतापर्यंत खालेतच, तरीसुद्धा खाऊन पाहू परत एकदा. तर चला तर डायरेक्ट लोकेशनला जाऊन दाखवतो तुम्हाला. पातीला हातातच आहे, ते सटकत आलं आहे हातातून. तर चला तिथं गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. आपलं भात तिथून एवढं राहिलं आहे बा, खालचं मागचे बाकी 7 ते 6 वावरं झालेत.
इथं हायवे एवढं आणि ते पुढचं तिथलं एक पण काढलं आहे, ते घेतलं आपण वाहून तिथं पाठीकड. एवढं बाकी आहे इथं एकरमध्ये आहे एवढं, तर एवढं बाकी राहिलं आहे. आणि इथं वरती पण एक आहे, हे सुद्धा आपण काढून झोडून घेतलं आहे भात. तिकडे पुढे आहे, तिकडे दिसत असतं. तर आपण एक राहण्यासाठी तिथं एक जागा गेली ही पहा इथं, आणि तिथंच पलीकडे भात झोडतोय आपण. आणि या साईडला सुद्धा आपण भात खाली पाडलं आहे, ते संध्याकाळी आपण तिकडे नेणार आहे जोडायसाठी, जेणेकरून भात आपल्याला भेटेल. हे पहा इथं एवढा खाली पाडलं आहे, अजून तिकडं पण बाकी आहे आणि तिथं वरती पण बाकी आहे अजून. ते घराजवळ ना तिथं पण एक शेत आहे आपलं छोटंसं, तिथं बाकी आहे एक अजून, आणि एक इथं बाकी आहे. असं अजून आज भरपूर शेतं बाकी आहेत. तरी इकडे लोकांचं दुसऱ्यांचं आहे, इथं आहे, तिथं वरती एक आहे आपलं, आणि तिकडं वरती दोन आहेत. ते झाड दिसतंय का मोठं आहे तुम्हाला, त्याच्या पलीकड तिथं दोन आहेत आपले अजून. इथं याच्या पलीकड एक राहिलं आहे छोटंसं इथे, बाकी एवढं एकच मोठं राहिलं आहे आता. आणि इकडं आहेत छोटे छोटे आहेत, इथून दिसत असेल तुम्हाला, या रस्त्यापर्यंत पुढच्या घराजवळ तिथपर्यंत आहेत, आणि एक ते समोरचं घर तिथपर्यंत बाकी आहेत. तर अजून किती दिवस लागतील ते काय सांगता येणार नाही. तर राहण्याचा एक छोटासा कॅम्प केला आहे, जेणेकरून आपलं सकाळी थंडीमधून वाचता येईल. धुकं लय पडतं आहे ना, थंडी लय वाजते, त्याच्यानी फक्त वरतून आपण कागद टाकलं आहे आणि खाली आपण तिथं जे भात जोडलं आहे ना त्याची पेंडा पडेल आहेत, तर तेच आपण खाली टाकेलेत. तर चला एकदम शॉर्टकटमध्ये बनवलं आहे, राहण्याची सोय व्हायला पाहिजे का रात्री आपण बाहेर झोपलो होतं, लई थंडी पडली होती. तर आज जसा टाईम भेटला ना तसं आपण राहण्यासाठी इथं एक बनवलं आहे, जसं पण आहे थंडीमधून वाचलं म्हणजेच बरं. बा त्याच्या खाली आता थोडे दिवस याच्यातच राहू. इथं पाठीकडे बॅग आहे माझी, ते काळ्या कलरची दिसत असेल, तर काही आथरण्यासाठी आणि पांघरण्यासाठी काही चादरी आहेत आणि चटई टाकली मी तिथं, आणि हे आता आणून टाकलं आहे मी एवढ्यातच. हे पहा, तर असा एक छोटासा कॅम्प केला आहे, याच्यात आम्ही 3 माणसं झोपणार आहे. पाहू तशी आपण इथं 8 माणसं आहेत, तर जागा होईल. 8 माणसांना तर नाही होणार, जेणेकरून 5 ते 6 माणसं झोपतील आरामात. तर आले कोणी तर देऊ त्यांना पण जागा आपण याच्यातच, कारण थंडी त्यांच्याकडे लहान पोरं पण आहेत, जेणेकरून ते झोपले तरी चांगलंच आहे. आणि आपण रात्री भात जे काढलं आहे ते दाखवतोय तुम्हाला. आपण इथं 12 वाजेपर्यंत जे भात जोडलं आहे ते इथं आहे. आता हे सकाळी आणून टाकलं इथं.
इथं आणि ते पाठीकड जे पेंडे पडलेले आहेत ना, तुम्हाला दिसत असतील इथं, तर त्या रात्री आपण जोडलेले होत्या, त्याच्यातलेच काही आपण आपल्या कॅम्पमध्ये ठेवलेत, जेणेकरून खाली टोचणार नाही आपल्याला, त्यासाठी. हे पहा, इंद्रायणी भात आपला तयार झाला आहे. आता यावेळेस याच्यावर जोडून आपल्याला याच्यावर थोडंफार जोडायला लागत आहे. त्याच्यानंतर काही बाया तिकडे राहतात त्या साईडला, तर तिथं ते पेंड बांधतात. आपण जोडण्याचं काम इथं जवळ 6 ते 7 माणसं जोडण्याचं काम करतो आहे. एवढे याच्यात जमलं तर आज दाखवीन तुम्हाला. तसं टाईम होतो आहे, रात्र होती तर उजेड कमी आहे, त्याच्याने म्हणजे आपल्याला इथं होलिजन लावलं आहे झाडाला, पण त्याला झाकमूक करत म्हणजे लाईट लागत नाही, त्याच्याने आपण छोटा बल्ब आणला होता. आज आपण काय करणार आहे, इथं चिंचला लावू, जेणेकरून उजेड जास्त पडेल याच्यावर, त्यासाठी. भात जोडण्याचं काम चालू झालं आहे. तरी अंधार खूप झालं होतं, तर लहान माशांची काही रेसिपी तुम्हाला दाखवायला जमलं नाही. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि फॉलो करा. तसंच व्हिडिओमध्ये बनून राहा. अजून आपले बाकीची लहान माशांची व्हिडिओ येणार आहेत, तर आपल्याला इथं खूपच दिवस लागणार आहे अजून तरीसुद्धा. तरी आपण विहिरीतले काही मासे पकडणार आहेत, तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, आणि लाईक आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तसेच आपले आता 400 फॉलोअर झालेत, 500 कंप्लीट करून द्या. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.